1. तुमची वैद्यकीय पार्श्वभूमी काय आहे? माझी वैद्यकीय पार्श्वभूमी ही 10 2 वर्षांच्या विज्ञान शाखेनंतर 5 वर्षांच्या MBBS पदवीपर्यंत पोहोचते. त्यानंतर मी 2 वर्षांचा जनरल मेडिसिन आणि सर्जरीचा इंटर्नशिप पूर्ण केला. सध्या मी एका खासगी रुग्णालयात जनरल फिजिशियन म्हणून काम करत आहे. 2. तुम्ही डॉक्टर होण्याचा निर्णय कसा घेतला? मी नेहमीच डॉक्टर बनण्याचे स्वप्न पाहत होतो. मला लहानपणापासूनच रुग्णांवर उपचार करणे आणि त्यांना आराम देणे आवडते. मी या क्षेत्रात काम करून माणसांना मदत करू शकतो या विचाराने मला खूप उत्साह वाटतो. 3. तुम्हाला कोणत्या वैद्यकीय क्षेत्रात विशेष रुची आहे? मला जनरल मेडिसिनमध्ये विशेष रुची आहे. मला रुग्णांच्या विविध आरोग्य समस्यांवर उपचार करणे आणि त्यांना आराम देणे आवडते. मी या क्षेत्रात काम करून माणसांना मदत करू शकतो या विचाराने मला खूप उत्साह वाटतो. 4. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या रुग्णांना उपचार देणे सर्वात आवडते? मला सर्व प्रकारच्या रुग्णांना उपचार देणे आवडते. प्रत्येक रुग्णाला त्यांची स्वतःची वैशिष्ट्ये असतात आणि प्रत्येक रुग्णाचे आरोग्य समस्या वेगवेगळी असतात. मी प्रत्येक रुग्णाला त्यांच्या वैयक्तिक गरजा लक्षात घेऊन उपचार देण्याचा प्रयत्न करतो. 5. तुम्हाला डॉक्टर म्हणून कोणत्या आव्हानांना सामोरे जावे लागते? डॉक्टर म्हणून मला अनेक आव्हानांना सामोरे जावे लागते. काही आव्हानांची उदाहरणे म्हणजे रुग्णांना योग्य निदान करणे, रुग्णांना समजावून सांगणे, रुग्णांच्या नातेवाईकांशी संवाद साधणे आणि रुग्णांच्या उपचारांसाठी वित्तपुरवठा करणे.
6. तुम्ही डॉक्टर म्हणून कोणत्या मूल्यांवर विश्वास ठेवता? मी डॉक्टर म्हणून विश्वास ठेवतो की प्रत्येक रुग्णाला त्यांच्या आरोग्याविषयी योग्य माहिती मिळणे आवश्यक आहे. मी रुग्णांना त्यांच्या आरोग्याविषयी योग्य निर्णय घेण्यासाठी आवश्यक माहिती देण्याचा प्रयत्न करतो. 7. तुम्हाला रुग्णांच्या तक्रारी कशा हाताळता? मी रुग्णांच्या तक्रारी गंभीरपणे घेतो. मी रुग्णांना त्यांच्या तक्रारींबद्दल बोलण्याची संधी देतो आणि मी त्यांच्या तक्रारी सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतो. 8. तुम्ही डॉक्टर म्हणून कधीही कोणता नीतिमत्तेचा प्रश्न सामना केला आहे? होय, मी डॉक्टर म्हणून कधीही कोणता नीतिमत्तेचा प्रश्न सामना केला आहे. एकदा मला एक रुग्ण आला जो मला त्याच्या मृत्यूपत्रावर स्वाक्षरी करायला सांगितले. त्याने मला सांगितले की त्याला निश्चित माहीत आहे की तो लवकरच मरणार आहे आणि तो त्याच्या संपत्तीची व्यवस्था करू इच्छितो. मी त्याला सांगितले की मी वैद्यकीय व्यावसायिक म्हणून नीतिमत्तेच्या कारणास्तव त्याच्या मृत्यूपत्रावर स्वाक्षरी करू शकत नाही. 9. तुम्हाला डॉक्टर म्हणून कोणता सर्वात मोठा आनंद मिळतो? मला डॉक्टर म्हणून कोणता सर्वात मोठा आनंद मिळतो तो म्हणजे रुग्णांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणे. जेव्हा मी रुग्णाच्या आरोग्यामध्ये सुधारणा पाहतो तेव्हा मला खूप आनंद होतो. 10. तुम्हाला डॉक्टर म्हणून कधीही कोणत्या प्रकारच्या मानसिक तणावाचा सामना करावा लागला आहे? मानसिक तणावाचा सामना करण्यासाठी मी काही तंत्रे वापरतो. मी नियमितपणे व्यायाम करतो, योग आणि ध्यानाचा सराव करतो आणि मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवतो. मी एक चांगला समर्थन प्रणाली देखील निर्माण केली आहे जी मला कठीण काळात मदत करू शकते.
11. तुमच्या वैद्यकीय क्षेत्रातील ध्येय काय आहे? माझे वैद्यकीय क्षेत्रातील ध्येय म्हणजे माणसांना त्यांच्या आरोग्याविषयी योग्य माहिती देणे आणि त्यांना उत्तम आरोग्य प्राप्त करण्यासाठी मदत करणे.
12. तुम्ही कोणत्या प्रकारच्या संशोधनात रस घेता? मला रुग्णांच्या आरोग्यासाठी नवीन औषधे आणि उपचार पद्धतींचा विकास करण्यासाठी संशोधन करण्यात रस आहे. 13. तुम्हाला डॉक्टर म्हणून कोणत्या कौशल्यांचा विकास करायचा आहे? मला डॉक्टर म्हणून संवाद कौशल्य, समस्या सोडवण्याचे कौशल्य आणि निर्णय घेण्याचे कौशल्य यांचा विकास करायचा आहे. 14. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला आहे? मला माझ्या करिअरमध्ये काही अडचणींचा सामना करावा लागला आहे. काही अडचणांची उदाहरणे म्हणजे रुग्णांना योग्य उपचार मिळवण्यासाठी संघर्ष करणे आणि कामाचा ताण. 15. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये कोणत्या यशांचा अनुभव घेतला आहे? मी माझ्या करिअरमध्ये काही यशांचा अनुभव घेतला आहे. काही यशांची उदाहरणे म्हणजे रुग्णांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणे आणि रुग्णांना त्यांच्या आरोग्याविषयी योग्य माहिती देणे.
16. तुम्हाला डॉक्टर म्हणून कोणत्या प्रकारचे शिक्षण देणे आवडते? मला डॉक्टर म्हणून वैद्यकीय विद्यार्थ्यांना मानवतावादी आणि करुणामय डॉक्टर बनण्यासाठी शिक्षण देणे आवडते. 17. तुम्हाला डॉक्टर म्हणून कोणत्या प्रकारच्या रुग्णसेवा देणे आवडते? मला डॉक्टर म्हणून गरीब आणि वंचित लोकांना सेवा देणे आवडते. 18. तुमच्या करिअरमधील कोणत्या क्षणाला तुम्हाला सर्वात जास्त अभिमान वाटतो? माझ्या करिअरमधील कोणत्या क्षणाला मला सर्वात जास्त अभिमान वाटतो ते म्हणजे जेव्हा मी रुग्णांचा जीवन वाचवण्यात यशस्वी झालो. तेव्हा मला वाटले की मी या क्षेत्रात योग्य ठिकाणी आहे. 19. तुम्ही डॉक्टर म्हणून तुमच्या कर्तव्यांमध्ये कोणत्या बदलांचा पाठपुरावा कराल? मी डॉक्टर म्हणून माझ्या कर्तव्यांमध्ये काही बदलांचा पाठपुरावा करीन. मी रुग्णांना अधिक स्वायत्तता देऊ इच्छितो आणि मी त्यांना त्यांच्या आरोग्याविषयी अधिक माहिती देऊ इच्छितो. 20. तुमच्या मते एक चांगला डॉक्टर कसा असावा? एक चांगला डॉक्टर हा एक करुणामय आणि समजदार व्यक्ती असतो जो रुग्णांना त्यांच्या आरोग्याविषयी योग्य माहिती देतो आणि त्यांना योग्य उपचार देतो.
21. तुम्हाला डॉक्टर म्हणून कोणत्या आव्हानांना सामोरे जावे लागेल असे तुम्हाला वाटते? डॉक्टर म्हणून मला भविष्यात अनेक आव्हानांना सामोरे जावे लागेल. काही आव्हानांची उदाहरणे म्हणजे नवीन रोगांचा उद्रेक आणि वैद्यकीय तंत्रज्ञानाच्या विकासामुळे होणारी स्पर्धा. 22. तुम्ही डॉक्टर म्हणून तुमच्या शिक्षणात कसे सुधारणा करू शकता? मी डॉक्टर म्हणून माझ्या शिक्षणात सुधारणा करू शकतो असे मी मानतो. मी मला उपलब्ध असलेल्या संसाधनांचा अधिक चांगला वापर करू शकतो आणि मी नवीन कौशल्ये विकसित करू शकतो. 23. तुम्ही डॉक्टर म्हणून तुमच्या करिअरला कसा आकार देऊ इच्छिता? मी डॉक्टर म्हणून माझ्या करिअरला आकार देऊ इच्छितो. मी एक प्रतिष्ठित डॉक्टर बनू इच्छितो आणि मी रुग्णांना त्यांच्या आरोग्याविषयी सर्वोत्तम संशोधन आणि उपचार उपलब्ध करून देऊ इच्छितो. मी संशोधनात देखील गुंतू इच्छितो जेणेकरून मी नवीन औषधे आणि उपचार पद्धती विकसित करण्यात मदत करू शकेन.
24. तुम्हाला डॉक्टर म्हणून कोणत्या प्रकारच्या पुरस्कारांचा किंवा मान्यता मिळवता हवी? मला डॉक्टर म्हणून कोणत्या प्रकारच्या पुरस्कारांचा किंवा मान्यता मिळवता हवी ते म्हणजे रुग्णांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या कृतज्ञता. मी त्यांना मदत करू शकलो आणि त्यांना त्यांच्या आरोग्याविषयी योग्य माहिती देऊ शकलो याचा मला आनंद होईल. 25. तुम्हाला डॉक्टर म्हणून करिअरमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट काय वाटते? मला डॉक्टर म्हणून करिअरमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुग्णांना समजून घेणे. मी त्यांच्या आरोग्याविषयी त्यांच्याशी संवाद साधू शकतो आणि त्यांना योग्य उपचार देऊ शकतो याची मला खात्री करून घ्यावी लागेल.
कृपया माझ्या यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या नेटवर्कमध्ये शेअर करा. तुमचे समर्थन माझ्या चॅनेलच्या वाढीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. प्रश्न उत्तरे मराठी चॅनेलला अधिक मौल्यवान आणि माहितीपूर्ण सामग्री तयार करण्यास सक्षम करते. खुश रहा, नातेसंबंध सांभाळा आणि आपली काळजी घ्या. धन्यवाद.